नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी एक्झरसाईजचा व्हिडिओ शूट करत आहे, कारण खूप वेळा मला विचारले जाते की कुठला एक्झरसाईज बेस्ट आहे वजन कमी करण्यासाठी. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये वजन कमी करण्यासाठी बेस्ट वर्कआउट कुठला याची लिंक शेअर करते, नक्की चेक करा. बेसिक नवीन लोकांसाठी 4 मध्यम स्वरूपाचे व 4 ॲडव्हान्स म्हणजेच अष्टांग सूर्यनमस्कार दाखवणार आहे. कुठलेही एक्झरसाईज करण्यापूर्वी वॉर्मअप करणे जरुरीचे असते, ज्यामध्ये इजा किंवा इंजुरी टाळता येतात. म्हणून सुरुवातीला 3 मिनिट वॉर्मअप करू व त्यानंतर 12 सूर्यनमस्कार करणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ स्टार्ट करून माझ्यासोबत एक्झरसाईज करू शकता. सुरुवात मानेपासून करूयात. नेक रोटेशन उजव्या बाजूने 6 ते 8 वेळा, विरुद्ध बाजूने 6 ते 8 वेळा रोटेशन श्वासासोबत करावे. त्यानंतर खांदे शोल्डर रोटेशन पाठीमागे 6 ते 8 वेळा, नंतर शोल्डर रोटेशन पुढे 6 ते 8, हँड रोटेशन मागील बाजूने 6 ते 8 वेळा, नंतर पुढील बाजूने 6 ते 8 वेळा. रिस्ट रोटेशन आतल्या व बाहेरील बाजूने 6 ते 8 वेळा करावे. नंतर एल्बो एक्सटेन्शन 6 ते 8 वेळा, नंतर हिप रोटेशन उजव्या बाजूने 6 ते 8 वेळा, विरुद्ध बाजूने 6 ते 8 वेळा. जेव्हा आपण वॉर्मअप करतो तेव्हा सांध्यांचा रक्तपुरवठा वाढतो, ज्यामुळे जखडलेले सांधे थोडे लूज होतात व जेव्हा मुख्य एक्झरसाईज करू त्यावेळेस त्रास किंवा इजा होण्याची शक्यता कमी होते. नी रोटेशन उजव्या बाजूने 6 ते 8 वेळा, डाव्या बाजूने 6 ते 8 वेळा हळूवार करावे. अँकल रोटेशन बाहेरील बाजूने तसेच आतील बाजूने 6 ते 8 वेळा एका पायाचे करावे.
दुसऱ्या पायाचे अँकल रोटेशन 6 ते 8 वेळा बाहेरील व आतील बाजूने हळुवारपणे करावे. वॉर्मअप नंतर आता आपण 12 सूर्यनमस्कार करणार आहोत, जो आपला मुख्य व्यायाम एक्झरसाइज आहे. सुरुवात आपण 4 बेसिक सूर्यनमस्कार नवीन लोकांसाठी साधे आणि सोप्या पद्धतीने करणार आहोत. सूर्यनमस्कारमध्ये 12 स्टेप्स आहेत. आपण काउंटिंगसोबत 1 हात जोडा, श्वास सोडा, 2 श्वास घ्या, 3 श्वास सोडा, 4 श्वास घ्या, 5 श्वास रोखा, 6 श्वास सोडा, 7 श्वास घ्या, 8 श्वास सोडा, 9 श्वास घ्या, 10 श्वास सोडा, 11 श्वास घ्या, 12 श्वास सोडा. आता दुसरा राऊंड डाव्या बाजूने. 1 श्वास सोडा, 2 श्वास घ्या, 3 श्वास सोडा, 4 श्वास घ्या, 5 श्वास रोखा, 6 श्वास सोडा, 7 श्वास घ्या, 8 श्वास सोडा, 9 श्वास घ्या, 10 श्वास सोडा, 11 श्वास घ्या, 12 श्वास सोडा. तिसरा राऊंड उजव्या बाजूने. श्वास सोडा, हात जोडा, 2 श्वास घ्या, 3 श्वास सोडा, 4 श्वास घ्या, 5 श्वास रोखा, 6 श्वास सोडा, 7 श्वास घ्या, 8 श्वास सोडा, 9 श्वास घ्या, 10 श्वास सोडा, 11 श्वास घ्या, 12 श्वास सोडा. तिसरा राऊंड उजव्या बाजूने. 1 श्वास सोडा, 2 श्वास घ्या, 3 श्वास सोडा, 4 श्वास घ्या, 5 श्वास रोखा, 6 श्वास सोडा, 7 श्वास घ्या, 8 श्वास सोडा, 9 श्वास घ्या, 10 श्वास सोडा, 11 श्वास घ्या, 12 श्वास सोडा. यानंतर यानंतर 4 राऊंड मध्यम स्वरूपाचे करणार आहोत. यामध्ये प्रत्येक स्टेपमध्ये 5 ते 10 सेकंद आपण ती पोज होल्ड करणार आहोत. पाचवा राऊंड उजव्या बाजूने स्टार्ट करणार आहोत. श्वास सोडा, 2 श्वास घ्या, 3 श्वास सोडा, 4 श्वास घ्या, 5 श्वास रोखा, 6 श्वास सोडा, 7 श्वास घ्या, 8 श्वास सोडा, 9 श्वास घ्या, 10 श्वास सोडा, 11 श्वास घ्या, 12 श्वास सोडा. यानंतर सहावा राऊंड डाव्या बाजूने. 1 श्वास सोडा, 2 श्वास घ्या, 3 श्वास सोडा, 4 श्वास घ्या, 5 श्वास रोखा, 6 श्वास सोडा, 7 श्वास घ्या, 8 श्वास सोडा, 9 श्वास घ्या, 10 श्वास सोडा, 11 श्वास घ्या, 12 श्वास सोडा. यानंतर सातवा राऊंड उजव्या बाजूने. 1 श्वास सोडा, 2 श्वास घ्या, 3 श्वास सोडा, 4 श्वास घ्या. 5 श्वास रोखा. 6 श्वास सोडा. 7 श्वास घ्या. 8 श्वास सोडा. 9 श्वास घ्या. 10 श्वास सोडा. 11 श्वास घ्या. 12 श्वास सोडा. यानंतर 8वा राऊंड डाव्या बाजूने. 1 श्वास सोडा. 2 श्वास घ्या. 3 श्वास सोडा. 4 श्वास घ्या. 5 श्वास रोखा. 6 श्वास सोडा. 7 श्वास घ्या. 8 श्वास सोडा. 9 श्वास घ्या. 10 श्वास सोडा. 11 श्वास घ्या. 12 श्वास सोडा. यानंतर 4 ॲडव्हान्स सूर्यनमस्कार करणार आहोत. यालाच अष्टांग सूर्यनमस्कार असेही म्हणतो आणि हे 10 स्टेप्समध्ये असतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. यानंतर 10वा राऊंड. 1 2 3 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. यानंतर 11वा राऊंड. 1, 2, 3, 4, 5, जमिनीस शरीर समांतर ठेवावे. 6, 7, 8, 9 आणि 10. यानंतर 12वा आणि शेवटचा राऊंड. 1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 10. हे झाले 12 सूर्यनमस्कार. सुरुवात आपण वॉर्मअपने करतो व शेवट कूल डाऊन एक्झरसाइज म्हणजेच ताणाचे व्यायाम करतो. त्यामुळे स्नायूला रक्तपुरवठा वाढतो व स्नायू रिलॅक्स होतात व रिकव्हरीला मदत होते. तर शेवट 5 मिनिट ताणाचे व्यायाम करावे. सुरुवात मानेपासून करू आणि त्यानंतर सर्व सांध्याचे किंवा अवयवाचे ताणाचे व्यायाम आपण करणार आहोत. मानेस उजव्या बाजूस ताण द्यावा व काही काळ धरून ठेवावे. 5 ते 10 सेकंद आपण प्रत्येक ताणाच्या व्यायामाला धरून ठेवणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या बाजूस सेम ताण देऊन 5 ते 10 सेकंद धरून ठेवणार आहोत. तसेच पुढील बाजूस मानेला थोडं प्रेस करणार आहोत. तसेच बॅक साईडला मान ताणणार आहोत. त्यानंतर हातासाठी उजव्या बाजूचा हात ताणून धरणार आहोत. नंतर डावा हात, त्यानंतर ट्रायसेप एक्सटेन्शन, दंडाचा मागील भागास ताण जाणवेल. नंतर दुसऱ्या हाताचा ट्रायसेप, दंडाचा मागील भाग याला ताण देणार आहोत. त्यानंतर रिस्ट एक्सटेन्शन म्हणजे मनगट ताणणार आहोत. वरील आणि खालील बाजूस 5 ते 10 सेकंद धरून ठेवू शकता. तसेच दुसऱ्या हाताचे वरील बाजूस व खालील बाजूस स्ट्रेच ताण देणार आहोत. त्यानंतर पोटाच्या साईडला ताणासाठी काही काळ धरून ठेवणार. नंतर दुसऱ्या बाजूस साईडला ताण देणार आहोत. यानंतर उजवा पाय पोटाशी दाबून धरणार आहोत. त्यामुळे मांडीच्या मागील स्नायूवरती ताण पडेल व 5 ते 10 सेकंद धरून ठेवणार. तशीच प्रोसिजर दुसऱ्या पायासाठी पण करणार आहोत. त्यानंतर पाय पाठीमागच्या बाजूने ताणणार आहोत, ज्यामुळे मांडीच्या समोरील स्नायूवरती ताण पडणार आहे. सेम प्रोसिजर दुसऱ्या पायासाठी करणार आहोत. त्यानंतर पिंढरीच्या पाठीमागील स्नायूच्या ताणासाठी तसेच मांडीच्या मागील स्नायूवरती पण ताण पडेल. सेम प्रोसिजर दुसऱ्या पायासाठी, यामध्ये पाठीमागील बाजूस ताण जाणवेल. यानंतर पूर्ण शरीर वरील बाजूस ताणणार आहोत, त्यामुळे पूर्ण शरीरास ताण पडेल. तसेच पुढील बाजूस वाकावे, 5 ते 10 सेकंद धरून ठेवावे. त्यामुळे सर्व शरीराचे ताणाचे व्यायाम कंप्लीट होतील. आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे अर्धशक्ती व्यायाम करावा, म्हणजेच कपाळावरती घाम येईपर्यंत व्यायाम करावा. ही वेळ प्रत्येकासाठी वेगवेगळी असू शकते. काही लोकांना 10 मिनिटात, काहींना 20, काहींना 25 मिनिटात सुद्धा घाम कपाळावर येईल.
अतिव्यायाम करणेसुद्धा चुकीचेच आहे. योग्य व्यायाम करणे महत्त्वाचे आहे. सोबतच तुम्ही व्यायाम केल्यानंतर काय खाता हेही त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचे आहे. जो काही आपण आहार घ्याल तो नेहमी प्रोटीनयुक्त व फायबरयुक्त घेण्याची आवश्यकता असते. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करते आहाराबद्दलच्या काही टिप्स. आज आपण suryanamaskar व्हिडिओ पाहिला. यानंतर कार्डिओ, स्ट्रेंथ ट्रेनिंग याचे तसेच बिगिनर, मॉडरेट आणि ॲडव्हान्स वर्कआउट येतील. त्यामुळे सबस्क्राईब करून बेल बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.